नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ली पाच हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल किमान दर आहे चारशे कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर आवाकल्ली पाच हजार सहाशे दहा क्विंटल दर आहे दोनशे दर आहे तेराशे सर्वसाधारण दर आहे सातशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तूर आवाकल्ली सोळा हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे आठशे दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवाकल्ले बारा हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटल किमान आहे शंभर दर आहे बावीसशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये